माणसांची मैत्री तर आपण बघितलीच असेल, पण एखाद्या प्राण्यांची मैत्री किती घट्ट असते आणि आपल्या मित्रावर एखादे संकट ओढून आले तर प्राणीही आपल्या मित्राच्या मदतीला धावून जातात आणि आपल्या जीवाची पर्वा न करतात आपल्या मित्राला त्या दुःखातून, त्या संकटातून बाहेर काढतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, सगळीकडे सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पाणी जोरदार पडत आहे आणि याच पावसात इलेक्ट्रिसिटीचे खांब पडतात, तार पडतात आणि त्यामधून प्रवाह, विद्युत प्रवाहाचा, विद्युत करंटचा धक्का बसण्याचे बरेच घटना घडतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय की एका रस्त्यावरती विजेच्या तारा खाली पडलेल्या आहेत आणि त्यातून विद्युत प्रवाह चालू आहे. अशातच एक बैल तिथून जात असतो, सोबत त्याच्या दुसराही बैल असतो. मित्रांनो, आपण बघू शकताय त्या बैलाचा धक्का त्या विजेच्या ताराला लागतो आणि तो बैल तिथेच झटक्याने खाली पडतो. मित्रांनो, तो बैल तडफडत असतो. अशातच लोक तिथून आरोळ्या मारतात आणि त्या बैलाला हटवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या बैलाने काही तिथून उठता येत नाही आहे आणि कोणीही मनुष्य हिंमत करून सण त्या बैलाला वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आहे, कारण तिथे तारांमध्ये विद्युत प्रवाह चालू आहे. पण अशातच ह्या बैलाचा मित्र, अस्सल मित्र त्या बैलाच्या मदतीसाठी धावून आलेला आहे. दुसरा बैल त्या बैलाच्या मदतीसाठी धावून आलेला आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता तो बैल त्या विजेच्या तारांकडे जातो. त्यालाही त्या विद्युत प्रवाहाचा धक्का बसतो, पण तो कसा तरी आपला जीव वाचवतो आणि पुढे जातो. नंतर आपला खाली पडलेल्या मित्राला तो आपल्या शिंगाने उचलतो. मित्रांनो, आपण बघू शकताय, तो एक धक्का देतो, तो बैल उठत नाही आणि लगेच तो जोरात दुसरा धक्का देतो, तिथल्या तो बैल उठतो आणि त्या विद्युत प्रवाहापासून वेगळा होतो. अशा प्रकारे ह्या खरी मैत्री काय असते याचे दर्शन घडवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकऱ्यांच्या यावरती भरभरून प्रतिक्रिया येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.